वनहक्क प्रशासकीय उपस्थिती व विकास विषयक महत्त्वपूर्ण बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न. आमदार नितीन भाऊ पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्या अध्यक्षतेखाली निर्णय प्रक्रियेस गती. आज जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे माननीय जिल्हाधिकारी प्रभारी श्री बाबासाहेब पारधे यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय आमदार नितीन भाऊ पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. कळवण व सुरगाणा तालुक्यातील वनहक्क विषय, विकास आराखडे व प्रशासकीय प्रश्नांवर सविस्तर चर्चा झाली. बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित सर्व विभागांना एक महिन्याच्या आत समन्वय साधून प्रश्न मार्गी लावण्याचे स्पष्ट आदेश दिले. बैठकीस उपस्थित मान्यवरांमध्ये तालुका अध्यक्ष राजू पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाळ धोम, जिल्हा उपाध्यक्ष नवसू गायकवाड, आनंदा झिरवळ, सरपंच तुळशीराम महाले, युवराज लोखंडे, काशीनाथ वाघमारे, रामदास केंगा, सीताराम जाधव, तुकाराम देशमुख तसेच वनविभाग कळवणचे तहसीलदार, गटविकास अधिकारी व सार्वजनिक बांधकाम व लघु पाटबंधारे विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले. कळवण व सुरगाणा तालुक्यातील 2000हून अधिक प्रलंबित वनदावे तातडीने मार्गी लावावेत, पात्र लाभार्थ्यांना स्वतंत्र 7/12 उतारे मिळावेत व इतर अधिकारातून नाव कमी करावं. वनसंरक्षक व सहाय्यक वनसंरक्षक हे मुख्यालयात उपस्थित राहत नाहीत, यावर कार्यवाही करावी. वन विभागाकडे असलेल्या 3-2 प्रस्तावांना त्वरित मंजुरी मिळावी. ग्रामपंचायत वनहक्क समित्यांमध्ये पक्षीय राजकारण सुरू आहे, यावर तोडगा काढावा. 1972 पूर्वीचे पाझर तलाव दुरुस्तीसाठी जिल्हा वार्षिक योजनेतून निधी द्यावा. या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथील बैठकीतील निर्देशानुसार कार्यवाही अपेक्षित आहे. श्री सप्तशृंगी गड विकास आराखड्यात भक्त निवासासाठी जागा तातडीने उपलब्ध करून द्यावी. कळवण व सुरगाणा तालुक्यातील अनेक अधिकारी मुख्यालयी राहत नाहीत, याबाबत ठोस कार्यवाही करावी. या बैठकीत वनहक्क विकास व प्रशासकीय उत्तरदायित्व यावर भर देत जिल्हा प्रशासनाने निर्णय प्रक्रियेला वेग देण्याचे निर्देश दिले असून लवकरच या विषयांवर सकारात्मक निर्णय अपेक्षित आहे.